येणाऱ्या विधानसभेत मनसेच्या नेत्यांना काही करून सत्तेत बसवायचं आहे. ही गोष्ट घडणार म्हणजे घडणारच. त्यासाठी आम्ही सर्वजण तयारीला लागलो आहोत. ऐन निवडणुकीच्या वेळी कोणाशी युती होईल असा कोणताही विचार मनात आणू नका. विधानसभेत मनसे 225 ते 250 जागा लढवणार, मुंबईमध्ये झालेल्या मनसेच्या मेळाव्यात मनसे प्रमुख राज ठाकरेंनी घोषणा केली आहे. लोकसभा निवडणुकीत महायुतीला बिनशर्त पाठिंबा देणाऱ्या मनसे प्रमुख राज ठाकरेंनी पुन्हा नवी भूमिका समोर करत मनसेच्या नेत्यांना काही करून सत्तेत बसवायचा चंग बांधलाय. इतकंच नाही तर 1 ऑगस्टपासून raj thackeray महाराष्ट्र दौरा सुरू करणार आहेत. विधानसभेच्या दृष्टीने 250 जागा लढवणार म्हणजे ज्या महायुतीला बिनशर्त पाठिंबा दिलाय त्या महायुतीच्या विरोधात उमेदवार उतरवणार असंच मनसेचं ठरलंय. म्हणजेच राज ठाकरेंनी पुन्हा भूमिका बदलली आहे. आजवर राज ठाकरेंनी सतत भूमिका बदलली आहे आणि याचमुळे मतदारांनी मनसेला नाकारले असा आरोप त्यांच्यावर होत असतो. राज ठाकरेंचं राजकारण गणतंय का? ठाकरेंनी आजवर किती वेळा भूमिका बदलली आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याचा फटका मनसेला येत्या विधानसभेत बसू शकतो का? पाहूयात. नमस्कार, मी सूरज पाटील, लगावबत्तीमध्ये तुमचं स्वागत. व्हिडिओच्या सुरुवातीला एक आठवण म्हणून तुम्ही जर अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा, जेणेकरून असे महत्त्वाचे व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. मनसेचं राजकारण कुठं गणतंय यामागं सर्वात महत्त्वाचं कारण आहे ते म्हणजे मनसेचं मराठीवरून हिंदुत्वाच्या मुद्द्यावरती शिफ्ट होणं. शिवसेनेतून बाहेर पडून raj thackeray यांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची स्थापना केली. सुरुवातीच्या काळात मनसेनं मराठीच्या मुद्द्यांवरती रान उठवलं होतं. मराठी आणि महाराष्ट्राचे भूमिपुत्र या सुरुवातीच्या काळात मनसेचा प्रमुख मुद्दा होता. रेल्वे भरतीच्या परीक्षेसाठी आलेल्या उत्तर भारतीय तरुणांना केलेल्या मारहाणीनंतर मराठीच्या मुद्द्यांवरून मनसेने राजकारणात चांगलीच मुसंडी मारलेली. मनसेने सुरुवातीच्या काळात घेतलेली मराठी भाषेची भूमिका आणि मराठी माणसासाठीची भूमिका ही केवळ मराठीप्रेमी भूमिका नसून उत्तर भारतीयांविरुद्ध भूमिका होती. मराठी माणसांसाठी raj thackeray अशी प्रतिमा त्यांची झालेली. पण कालांतराने अनेक भूमिका बदलत बदलत मनसे आता हिंदुत्वाच्या मुद्द्यांवरती येऊन ठेपली आहे. राज ठाकरेंनी अचानक मराठी मुद्दा सोडून हिंदुत्व स्वीकारलं. टोल, फेरीवाले, मशिदींवरील भोंगे या विषयांवर मनसेचे प्रमुख raj thackeray यांच्या भूमिकेत कधीच सातत्य राहिलेले नाही. हिंदुत्वाच्या मुद्द्याकडे वळल्यानंतर मराठीच्या मुद्द्यांवरून कुठेतरी बॅकफूटवर गेल्याचं दिसून येत आहे. बरं, वैचारिक भूमिकेतलाच बदल नव्हे तर राजकीय भूमिका बदलण्याचं कारणही मनसेची पिछेहाट होण्यास कारणीभूत ठरले. 2014च्या लोकसभा निवडणुकीत त्यांनी नरेंद्र मोदींना पाठिंबा दिला होता. पुन्हा 2019मध्ये राज ठाकरेंनी भाजपच्या विरोधात भूमिका घेतली. निवडणुका लागण्याच्या आधी अजित पवार, बाळासाहेब थोरात आणि raj thackeray यांनी संयुक्तपणे एक पत्रकार परिषद घेतली होती. 2019च्या लोकसभा निवडणुकीत raj thackeray यांनी निवडणूक लढण्याचं टाळलं होतं. काँग्रेस राष्ट्रवादीला मदत होईल अशीच त्यांची भूमिका होती. या निवडणुकीत राज ठाकरेंनी सभा घेऊन लाव रे तो व्हिडिओ म्हणत मोदी आणि अमित शहा यांच्या विरोधात रान उठवलं होतं.
2019च्या विधानसभेनंतर महाराष्ट्रात महाविकास आघाडीचा प्रयोग झाला, तेव्हा raj thackeray यांनी महाविकास आघाडीच्या आणि विशेषतः उद्धव ठाकरेंच्या विरोधात भूमिका घेतली होती. तेव्हा मनसे हिंदुत्वाच्या मुद्द्याकडे वळली होती. 2020मध्ये राज ठाकरेंनी पक्षाचा झेंडा बदलत भगवा केला. मनसे कार्यकर्तेही राज ठाकरेंना हिंदू जननायक या नावानं ओळखू लागले. अयोध्या भेट, भोंग्याचा मुद्दा अशा गोष्टींमधून मनसेनंही प्रमुख हिंदुत्वाचा अजेंडा राबवला. 2022ला जेव्हा महाविकास आघाडी सरकार पडलं आणि शिंदे मुख्यमंत्री झाले तेव्हा राज ठाकरेंच्या मशिदीवरील भोंग्याचा विषय शांत झाला. त्या दरम्यान raj thackeray हे भाजप आणि शिंदे गटाच्या जवळ गेले. सातत्याने भाजप नेत्यांनी एकनाथ शिंदे गट यांच्या भेटीगाठी होऊ लागल्या. सेनेतील फुटीवर एकीकडे नाराजी व्यक्त करत होते, पण तेच दुसरीकडे शिंदेच्या भूमिकेला समर्थनही देत होते. अशा 2024च्या लोकसभा निवडणुकीत राज ठाकरेंनी परस्पर महायुतीला बिनशर्त पाठिंबा जाहीर केला. लोकसभा, राज्यसभा, विधान परिषद असं काहीही नको, फक्त नरेंद्र मोदी पुन्हा एकदा पंतप्रधान व्हावेत म्हणून मी पाठिंबा जाहीर करतोय असं म्हणत ठाकरेंनी भाजपला बिनशर्त पाठिंबा दिला. यामुळे मनसैनिकांवरती युतीच्या उमेदवाराचा प्रचार करण्याची वेळ आली. लोकसभेला एकही उमेदवार न उतरवणाऱ्या राज ठाकरेंनी येत्या विधानसभा निवडणुकीत 250 उमेदवार उतरवण्याचं विधान केलंय. सातत्याने या बदलत्या भूमिकेमुळे मनसेला फटका बसतोय. तो कसा, तर या raj thackeray यांनी सतत बदललेल्या भूमिकेमुळे मनसेच्या नेत्यांचा भ्रमनिरास होत आहे. त्यामुळे आपल्या मनसे प्रमुखाने भूमिका बदलली की मनसे नेत्यांनाही त्याप्रमाणे भूमिका बदलावी लागते. यामुळे नेत्यांची आणि मनसैनिकांची कोंडी होते. कारण राज ठाकरेंची भूमिका तीच मनसैनिकांची भूमिका असं चित्र मनसेत आहे. त्यामुळे राजसाहेबांच्या बदलत्या भूमिका मतदारांना पटवून देताना कार्यकर्त्यांची अडचण होते. यावरूनच मनसेत नाराजी वाढते. याचं उदाहरण द्यायचं झालं तर raj thackeray यांच्या बिनशर्त पाठिंब्याच्या घोषणेनंतर डोंबिवलीतील मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी पक्ष सदस्य पदाचा राजीनामा दिला होता. तेव्हा raj thackeray यांची बदलती भूमिका पाहून कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम वाढल्याने आम्ही राजीनामा देतोय असं कारणही त्यांनी दिलेलं. मनसेच्या स्थापनेपासून raj thackeray यांच्या धोरणांमध्ये नेहमीच बदल होत गेलेले बघायला मिळालेत. या बदलत्या भूमिकेमुळे मनसेचं वैचारिक सातत्य दिसून येत नाही. मनसेच्या स्थापनेनंतर झालेल्या विधानसभा निवडणुकीत मनसेचे तब्बल 13 जागांवरती उमेदवार निवडून आलेले. त्यावेळी राज्यातील चौथा सर्वात मोठा पक्ष म्हणून मनसे समोर आली होती. पण त्याच्याच पुढच्या 2014च्या विधानसभेत मनसेचा केवळ एकच उमेदवार निवडून आला. 2019मध्येही तेच घडलं. राजकारणात राजकीय पक्षांच्या भूमिका बदलणे यात नवीन काहीच नाहीये. सोयीनुसार राजकीय नेते निर्णय बदलत असतात. उदाहरणार्थ बसपाच्या मायावती असतील किंवा वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर असतील, असे नेते ज्यांच्याकडे एक गटामध्ये हस्तांतरित करण्याची ताकद आहे, समाजाचे पाठबळ असल्याने या नेत्यांच्या आवाहनानुसार एक गटामध्ये हस्तांतरित होऊ शकतात. वंचित सारखा पक्ष निवडणुकीच्या राजकारणात दखलपात्र ठरतो, तशी raj thackeray यांच्या मनसेकडे देखील ताकद दिसत नाही. मनसेचा आलेख हळूहळू खाली होत जाताना दिसतोय. गेल्या विधानसभा निवडणुकीत मनसेला 2.25% मते मिळाली होती. बरं, मनसेने उचलून धरलेले मुद्देही मागे पडलेत. टोलच्या विरोधात मनसेने आक्रमक भूमिका घेतली होती.
गेल्या वर्षी मुंबईतील टोल नाक्यांवरती वाहनांची मनसेकडून मोजदाद करण्यात आली होती, पण पुढे टोलचा विषय थंड बस्त्यात गेला. फेरीवाल्यांच्या विरोधात मनसेने आक्रमक भूमिका घेतलेली, पण त्याचं पुढे काय झालं? फेरीवाले पुन्हा पदपथावरती आले. प्रार्थनास्थळांवरील लाऊडस्पीकरच्या विरोधात महाविकास आघाडीचं सरकार असताना मनसेने आक्रमक भूमिका घेतली होती. त्या आक्रमक भूमिकेचं पुढे काय झालं? महायुतीचं सरकार आलं आणि मनसे शांत झाली. मराठीचा मुद्दा मागे पडलाय आणि हिंदुत्वाच्या भूमिकेत वाटेकरी वाढलेत, कारण आजवर हिंदुत्वाच्या मतांची जागा भाजपनं व्यापलेली. उरलेल्या हिंदुत्वाच्या मतांसाठी शिंदेची सेना आणि उद्धव ठाकरेंची शिवसेना आहे. बाकी हिंदुत्वाची भूमिका स्वीकारल्यानंतर आणि भाजपशी जवळीक साधल्यानंतर मनसेला उत्तर भारतीयांविरोधात भूमिका घेता येणार नव्हती. मुंबईसह राज्यभरात वाढलेली उत्तर भारतीयांची संख्या लक्षात घेता निवडणूक लढवायची असेल तर उत्तर भारतीयांच्या विरोधात मनसेला आक्रमक भूमिका घेणं परवडणारं नव्हतं. त्यामुळे नक्की कोणता अजेंडा घेऊन मनसे निवडणुकीत उतरणार यावरून मनसेची पुढची वाटचाल अवलंबून असणार आहे. तुम्ही राज ठाकरेंच्या भूमिकांकडे आणि मनसेच्या राजकारणाकडे कसं पाहता हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओंसाठी आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.